नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, chandrapur dcc bank भरती 2024 विषयी अतिशय महत्त्वाचं update आलेलं आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जसं आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, chandrapur dcc bank भरतीवरती स्थगिती आली होती. काही कारणास्तव यामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर उच्च न्यायालयाचा निर्णय होता की जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत पदभरती स्थगित करण्यात यावी. त्यानंतर उच्च न्यायालयाचा जो पण निर्णय असेल त्याच्यानुसार पदभरतीला सुरुवात व्हावी. तर बघा मित्रांनो, पदभरतीविषयी अतिशय महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे मित्रांनो, आणि त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे chandrapur dcc bank भरतीला जी स्थगिती लागली होती ती हटवण्यात आलेली मित्रांनो, आणि आता पदभरतीला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात झालेली आहे. ज्यांनी पण chandrapur dcc bank भरतीसाठी अर्ज केलेला असेल तर त्यांचे येत्या 15 ते 20 दिवसामध्ये पेपर होण्याचा update आलेला आहे मित्रांनो. यावरती आपण ऑफिसला देखील कॉल केला होता, तर त्यांनी काय माहिती दिली याविषयी देखील आपण बोलणारच आहोत. परंतु त्या अगोदर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्सविषयी माहिती देऊन घेतो. मित्रांनो, यामध्ये जर विचार केला तर dcc bank भरती 2024-25च्या हेतूने आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत. यामध्ये जर म्हटलं तर सर्व विषयांचा समावेश असणाऱ्या सर्व विषयाच्या सेपरेट सेपरेट नोट्स तुम्हाला दिल्या जातील. त्यासोबत अजून महत्त्वाचं म्हणजे लेटेस्ट झालेल्या dcc bank भरतीच्या तुम्हाला एकूण 42 ते 44 प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या जातील. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आपण फक्त 198 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे एक नंबर दिलेला आहे 9139643199. या नंबरवरती तुम्हाला फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. पेमेंट झाल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व विषयांच्या नोट्स आणि लेटेस्ट झालेल्या सर्व 44 प्लस प्रश्नपत्रिका तुम्हाला व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपामध्ये सेंड केल्या जातील. जर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यासाठी dcc bank भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी या नोट्स अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. तर बघा मित्रांनो, आता आपलं जे महत्त्वाचं update आहे त्याच्याविषयी आपण इथं चर्चा करूया. तर बघा मित्रांनो, आजच्याच पेपरला बातमी आलेली मित्रांनो. त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे आज आपला ऑफिसला देखील कॉल झालेला आहे, तर त्यांनी काय सांगितलं याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, या पेपरच्या बातमीमध्ये आपल्याला काय महत्त्वाची माहिती दिलेली मित्रांनो. इथे जी dcc bank भरती नोकर भरतीला जी स्थगिती लागली होती ती हटवण्यात आलेली मित्रांनो. उच्च न्यायालयाचे इथे आदेश आलेले आहेत मित्रांनो, आणि पदभरतीला पुन्हा एकदा सुरुवात करण्यात आलेली मित्रांनो.
ज्यांनी पण अर्ज भरलेले असतील त्यांचे येत्या 15 ते 20 दिवसामध्ये पेपर होऊन जातील, अशा प्रकारचा देखील update आपल्याला ऑफिसकडून कळालेला आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्ही chandrapur dcc bank भरतीची तयारी करत होता आणि काही कारणास्तव स्थगिती आली होती, त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS आले, नक्की तयारी करू की नको, आता पदभरतीला पुन्हा इथं सुरुवात कधी होणार, न्यायालयाचे इतर निर्णय कधीपर्यंत येणार, अशा प्रकारचे भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत होते. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं भेटलेले मित्रांनो. पदभरतीला आता पुन्हा सुरुवात झालेली आहे मित्रांनो. उच्च न्यायालयाने इथं आदेश दिलेले आहे की पदभरतीला पूर्णपणे पार पाडण्यात यावे आणि पदभरतीला जी स्थगिती लागली होती ती हटवण्यात येणे. ठीक आहे, तर येत्या 15 ते 20 दिवसामध्ये तुमचे dcc Chandrapur जिल्ह्याचे पेपर होऊन जातील मित्रांनो. आणि अजून यामध्ये महत्त्वाचं update आपल्याला काय दिलेलं आहे मित्रांनो, की जे पण आता मनुष्यबळ आहे या dcc bank भरतीमध्ये, chandrapur dcc bank भरतीमध्ये ते कमी पडत असल्यामुळे यामुळे माननीय उच्च न्यायालयातर्फे आपल्याला इथं आदेश आलेले बघण्यासाठी भेटत आहे मित्रांनो. यामध्ये हीच माहिती दिलेली आहे जी मी तुम्हाला आपल्या भाषेमध्ये समजून सांगत आहे. जर हे पेपरचं कात्रण पाहिजे असेल तर YBD Academy टेलिग्रामवरती आपल्याला हे भेटून जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं ही बातमी आहे मित्रांनो की आता मनुष्यबळ कमी पडत आहे, यांनी संपूर्ण इथं विचार केला, पदभरतीविषयी संपूर्ण माहिती इथं मिळवली आणि त्यानंतर या पदभरतीला सुरुवात करायला सांगितलेली आहे मित्रांनो. आणि याच्यावरतून आपण ऑफिसला देखील कॉल केला तर त्यांनी देखील हेच उत्तर सांगितलं की आता पदभरतीला सुरुवात करायला सांगितलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये लगेच तुमचे ॲडमिट कार्ड जारी करून तुमचे लवकरात लवकर पेपर घेण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं chandrapur dcc bank भरतीविषयी हे अतिशय महत्त्वाचं update होतं. बाकीची भरपूर माहिती दिलेली आहे, परंतु याविषयी आपण जास्त काय बोलणार नाहीये. सर्वात महत्त्वाचं होतं की स्थगितीच थांबली आहे तर आपले पेपर कधीपर्यंत होतील, स्थगिती कधीपर्यंत थांबेल, तर हे बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न होते. तर स्थगिती थांबलेली आहे, आता पेपरला सुरुवात होणार आहे मित्रांनो. त्याच्यानुसार तुम्ही व्यवस्थित तयारी करा आणि लेटेस्ट जे पण पेपर होत आहे ते जास्तीत जास्त सोडवा, कारण त्याच्यावरतीच आधारित तुम्हाला त्याच टॉपिकवरती प्रश्न विचारले जात आहेत. ते हेतूने आपण या सर्व क्वेश्चन पेपर देखील उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. बाकी जर म्हटलं तर जे पण महत्त्वाचं update येईल ते आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम तुम्हाला कळवण्यात येईल. ठीक आहे, तर आता लवकरात परीक्षेच्या तारखा इथं जाहीर होतील मित्रांनो. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये तारखा जाहीर झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती तसं तुम्हाला update भेटून जाईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते ते लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.